सुहीत जीवन ट्रस्ट पेन संस्थेच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व क्रीडा प्रशिक्षक प्रशिक्षणाचे आयोजन स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र यांच्या अध्यक्ष डॉक्टर सौ मेधा सोमय्या madam, area director doctor Bhagwan Talware, sports director doctor Jitendra Dole, ESPN special Olympic Bharat आणि महाराष्ट्र रायगड तसेच सुहीत जीवन ट्रस्ट पेन संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व क्रीडा प्रशिक्षण यांचे आयोजन 17 व 18 मार्च रोजी करण्यात आलेले होते. सदर कार्यक्रमात समाजातील विविध स्तरावरील मान्यवर व्यक्ती सहभागी झाले होते. तसेच रायगड, मुंबई, नवी मुंबई या जिल्ह्यामधील बौद्धिक अक्षम विद्यार्थी, युनिफाईड पार्टनर्स, तज्ज्ञ कोचेस तसेच स्वयंसेवक हे देखील खूप मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले होते. सुहित जीवन ट्रस्टचा बौद्धिक अक्षम मुलांना अक्षमतेकडून सक्षमतेकडे नेण्याचा संकल्प सिद्धीचा जो प्रयत्न आपण करीत आहात, तो निश्चितच कौतुकास्पद व वाखाणण्याजोगा आहे. या कार्यक्रमास अनेकांनी शुभाशीर्वाद व शुभेच्छा दिलेल्या आहेत.